नमस्कार, MPSC Baba Tricks या यूट्यूब चॅनलवर तसेच टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे आपलं MPSC Baba Tricks, हे जॉईन करा. बघा, आता करंट अफेअर बघू आपण. करंट अफेअरमध्ये काय युद्ध सराव पाहायचे आपल्याला. बघा, पहिला काय आहे? डेझर्ट सायक्लोन. हा भारत आणि UAE यांच्या दरम्यान पहिल्यांदाच झाला. बघा, जे जे पहिल्यांदाच होतात ते त्याच्यावर प्रश्न येण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे ते ते पाठच करायचे. आणि पाठ कसे करायचे त्याची बी आपली ट्रिक आहे, त्यामुळे त्याचं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. फक्त आपल्या चॅनलसोबत तुम्ही राहा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बघा, डेझर्ट सायक्लोन भारत आणि UAEमध्ये होतो, पहिल्यांदाच झाला आणि कुठे झाला? राजस्थानच्या डेझर्टमध्ये. बघा, त्याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची. बघा, भारताकडे युद्ध सरावाला UAEचे सैन्य निघाले असता राजस्थान वाळवंटात अचानक सायक्लोन आले. म्हणजे डेझर्ट, बघा, डेझर्ट म्हणजे अचानक सायक्लोन आले, म्हणून UAEच्या सैन्याने यू टर्न घेतला आणि वापस मायदेशी गेले. UAEच्या सैन्याने यू टर्न म्हणजे जे परदेशातून जे सैन्य येत होतं भारतात सरावासाठी डेझर्टमध्ये, तर अचानक सायक्लोन आल्यामुळं ते सैन्य वापस फिरलं, यू टर्न घेतला त्यांनी. U for U, U turn म्हणजे यू म्हणजे UAE असं तुम्ही लक्षात ठेवू शकता, भारत UAE. त्यानंतर नुसता सायक्लोन आहे, नुसता सायक्लोन आहे भारत इजिप्त दरम्यान झाला, भारत इजिप्त. तर बघा काय ट्रिक कशी आहे, भारतीय सैन्याने सायकलला इंजिन बसवून सराव केला. इजिप्तला तुम्ही इंजिन म्हणा, इजिप्तला काय म्हणायचं? इंजिन. सायकललाच इंजिन बसवलं आणि सराव केला. त्यानंतर डेझर्ट नाईट, डेझर्ट नाईटमध्ये तीन देश एकत्र येतात, भारत, फ्रान्स आणि UAE. बघा, आपण डेझर्ट सायक्लोन पाहिला ज्यामध्ये भारत UAE आणि नाईट म्हणलं तर जास्त, नाईटला बघा जास्त जण सोबत येतात, म्हणून भारत, फ्रान्स, UAE. त्यानंतर खंजर सराव. बघा, खंजर सराव आहे भारत आणि किर्गिस्तानमध्ये. कुठं झाला? बकलोल, हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशमध्ये एक बकलोल नावाचं ठिकाण आहे, तिथे झाला, भारत किर्गिस्तान. आता याची ट्रिक कशी आहे बघा, हिमा नावाची बायको खूप किरकिर करत होती. बघा, किरकिर म्हणजे किर्गिस्तान, किरकिर करत होती म्हणजेच अशी बकबक करत होती लय, म्हणून पोटात खंजरच खुपसला तिच्या. पोटात काय खुपसवला? खंजर खुपसवला. अशी तुम्ही ट्रिक लक्षात ठेवू शकता, म्हणजे खंजर सराव. त्यानंतर आहे धर्म गार्डियन. धर्म गार्डियन हा भारत जपानमध्ये झाला. बघा, याची ट्रिक कशी लक्षात कसं ठेवायचं बघा, प्रत्येक सैन्याने युद्धादरम्यान आपला धर्म जपावा. काय जपावा? धर्म जपावा. हे बघा, भारत जपा, जपा म्हणायचं आहे बघा, धर्म जपावा. सैन्याने युद्धादरम्यान, प्रत्येक सैन्याने युद्धादरम्यान आपापला धर्म जपावा, अधर्मी होऊन युद्ध करू नये, म्हणून धर्म गार्डियन भारत जपान अशी ती ट्रिक आहे. बघा, आता याची सर्व PDF photo हे आपल्या MPSC बाबा ट्रिक्स ही टेलिग्राम नावाचं चॅनल, आपलं टेलिग्राम या नावाचं टेलिग्राम चॅनल आहे आपलं MPSC बाबा ट्रिक्स. त्याच्यावर हे सर्व फोटो, PDF tricks upload केले जातात. ते जर जॉईन केलं नसेल तर लगेच जॉईन करून घ्या. तसंच व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.